नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता अमरावती माझा न्यूज. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
बांगलादेशी व रोहिंग्या विरोधात किरीट सोमय्या यांनी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथे केली तक्रार. अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयातून बांगलादेशी रोहिंग्यांना बोगस जन्म प्रमाणपत्र देण्याचे भाजप नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या आरोपावरून संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या आरोपावरून जिल्ह्यात SIT स्थापन करून चौकशी करण्यात आली. मात्र चौकशीत प्रशासनाकडून झिरो रिपोर्ट मिळाल्याने किरीट सोमय्या यांनी बांगलादेशी रोहिंग्या विरोधात थेट अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन गाठून आज दिनांक 6 फेब्रुवारी सकाळी 10:30 वाजता तक्रार दाखल केली आणि यामध्ये त्यांनी शेकडो पुरावे सादर केले. त्यामुळे संपूर्ण प्रशासनात खळबळ उडाली. बांगलादेशी रोहिंग्यांना अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयातून जन्म प्रमाणपत्र दिल्या गेल्याचा आरोप माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला होता. दिनांक 13 जानेवारी रोजी किरीट सोमय्या हे स्वतः अंजनगाव सुर्जी येथे चौकशीकरिता आले होते. या प्रकरणी त्यांनी तहसीलदार श्रीमती पुष्पा सोळंके व प्रशासनातील अधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा केली होती. त्यानंतर या प्रकरणाची कसून चौकशी करण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी एक चौकशी समिती गठीत केली होती. तसेच मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी SITकडे दिली होती. या संपूर्ण प्रकरणाची गुप्त चौकशी अधिकाऱ्यांमार्फत करण्यात आली होती. मात्र चौकशी दरम्यान अंजनगाव तालुक्यात बांगलादेशी रोहिंग्या नसल्याचा झिरो रिपोर्ट प्रशासनाकडून मिळाल्याने किरीट सोमय्या यांनी पुराव्यानिशी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. यावेळी अंजनगाव दर्यापूर येथील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोलीस स्टेशन येथे उपस्थित होते. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी प्रशासनाकडून अतिरिक्त कुमक बोलवून संवेदनशील भागात बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जी येथे मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्र, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी लोकांचे अर्ज इथल्या तहसीलदार कार्यालयाने 1484 पैकी 0 अर्ज फेटाळले, 585 ना सर्टिफिकेट दिले आणि 900 ना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली. या संबंधी 100 पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्द केले. माझी तक्रार दिली आहे. मला आशा आहे की याच्यावर FIR गुन्हा दाखल होणार. ज्या 100 लोकांनी जे बांगलादेशी आहे, मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहे, इथला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे, इथला हिंदूंकडे आहे, हे बाहेरून आलेले आहेत आणि त्यांच्या सोबत डॉक्युमेंटच नाही आहे आणि असे फर्जी फर्जी लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आलं आहे. शेकडो फर्जी TC देण्यात आलेले आहे, कॉम्प्युटर प्रिंटआउट देण्यात आले आहे. फक्त आधार कार्डाच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, या 100 जे पुरावे दिले आहेत त्या 100 लोकांवर ताबडतोब FIR दर्ज करावा. आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्व्हॉल्व आहेत, काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्व्हॉल्व आहेत. कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे, म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही, ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही, त्यांनी अर्जही केला नाही, त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला.
हो, 12 तारखेला झाली.
या सगळ्यांवर कारवाई होणार, राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार.
हो ना, हो ना.
मी मुख्यमंत्र्यांशी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे. कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. तो किरीट सोमय्या 100 प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते? आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे. आणि असा प्रकार जो एकदम खुल्लेआम देशद्रोह, तर कलेक्टर भले गोड बोलत असणार पण त्यांना पण दाब द्यावं लागलं. त्यांना कमिटीने काय केलं आतापर्यंत? काही केलेलं नाही. पण असेल त्यांनी दाब द्यावा लागला.